सर्वांना सविनय जय भीम, नमो बुद्धाय. मी काही जास्त बोलणार नाही. आज आपल्या इथे सगळे दिग्गज मंडळी आपल्याला सर्वांना लाभलेले आहेत, त्यांच्याबद्दलच त्यांचे आभार व्यक्त करण्याची एक मी कृतज्ञता करणार आहे, कारण की तो योग आपल्याला सगळ्यांना आला. आज इथे आपल्याला ज्यांनी धम्मदेशना दिली, पूजावंदना केली, ते आपले आदरणीय भंते उपतिस्स, ज्यांनी विवाह प्रदर्शनाबद्दल आणि त्यांची नाटकं देखील गाजतात ते आपले बाळासाहेब थोरात सर, तसेच कालगणनेबद्दल ज्यांनी सांगितलं आणि त्यांचा अभ्यास संपूर्ण शिलालेखांबद्दल आहे ते असे अशोक तपासे सर आणि तपासे मॅडम, त्याचबद्दल आपल्याला मिळालेला समृद्ध वारसा याच्याबद्दल सांगितलं. आणि अपरांतचे ते संस्थापक आहेत, मी त्यांचा नेहमी फॅन आहे, ते त्यांचे वाचक आहे मी. असे आमचे देवडेकर सर ज्यांनी परखड सांगितलं की बुद्धिझम काय आहे, कसं काय आहे, आणि ते नेहमी आमच्या संपर्कात असतात. प्राध्यापक अमर देवडेकर सर, आमचे इंजिनियर ज्यांचे स्थापत्यशास्त्रात त्यांचे या इंजिनियर आहे, सिव्हिल इंजिनियर आमचे, जे माझ्या ऑफिसला देखील होते पूर्वी, ते डेप्युटी इंजिनियर म्हणून सेवानिवृत्त झाले आमचे संजय सावंत साहेब, ज्यांनी प्राचीन तलाव आणि नालासोपाऱ्याचं महत्त्व सांगितलं. असे हे चार दिग्गज आज आपल्याला सर्वांना इथे लाभले आणि तो योग जुळून आला. या योग जुळून आणणारे आपले सम्यक सांस्कृतिक संघाचे आपले सूरज जगताप साहेब, त्याचबरोबर पाली रिसर्च इन्स्टिट्यूट या इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष अरविंद भंडारे सर, त्याचबरोबर इथे उपस्थित संबोधी सर, आमचे कुणाल काकडे सर, आमच्या बहुजन पंचायत समितीचे चिटणीस लवेश तांबे, प्राध्यापक मोरे सर, दुसरे आमचे या नालासोपारा विभागात इथे नेहमी दर रविवारी बुद्धवंदना होत असते या स्तूपावरती, आणि नालासोपारा विभागात आमचे कार्यरत असलेले आमचे बहुजन पंचायत समितीचे चिटणीस श्रीधर साळवी साहेब, आणि आपण इथे सर्व पाली विभागा पाली रिसर्च इन्स्टिट्यूटचे सदस्य, तसेच इथे सर्व अभ्यासक, पालीचे अभ्यासक आणि जे काय आता तुम्ही शिक्षण घेत असलेले सर्व विद्यार्थी, सर्वांना सविनय जयभीम करतो. हा आपल्याला स्तूप जो बघायला मिळाला, आपलं भाग्य आहे की आपल्या महाराष्ट्रात इतर स्तूप आहेत, सर्व काही आहेत. आम्ही पाली रिसर्च इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून सतत दौरे करत असतो. त्या दौऱ्यांमध्ये सतत स्तूप, शिलालेख, आपले स्तंभ वगैरे अशोकांचे पाहत असतो. पारिभौगिक स्तूप, उद्देशिका स्तूप, शारीरिक स्तूप आणि ओटीव स्तूप या स्तूपांचे प्रकार आहेत. या प्रकारांमधूनच आपल्याला कळतं की आपला संस्कृत वारसा काय आहे. जे चौऱ्याऐंशी हजार जर स्तूप किंवा लेण्या शोधल्या असतील, बांधल्या असतील, तर त्या कुठे गेल्या, त्याचा समृद्ध वारसा आपला कुठे गेला, हा आपण शोधला पाहिजे. या चारही दिग्गजांनी आज आपल्याला येऊन त्यांचा वेळात वेळ काढून आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझ्या बौद्धजन पंचायत समितीमार्फत पुढील वर्षी देखील या दोन संस्थांबरोबर आम्ही देखील सहभागी असू अशी ग्वाही देतो. आणि इथे मी खजिनदार म्हणून सर्वांना चैत्र शुक्ल अ, अष्टमीच्या अशोक विजयादशमीच्या मी सर्वांना माझ्या गमरे परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
खरोखर या सर्व आपल्या ज्या आत्ता जेवढे पण दिग्गज मंडळी आहेत ज्यांनी आपला आयुष्यातला अनमोल जो वेळ दिला आहे धम्माची संस्कृतीची वाढीसाठी, त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. आणि आजचा कार्यक्रमाचे समारोप करण्यासाठी मी पाली रिसर्च इन्स्टिट्यूटचे माझे मित्र अरविंद भंडारे सर यांना इथे आमंत्रित करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा समारोप करावा. समारोप करत असताना आपण सगळेजण सम्राट अशोकांचा जो इथे पुतळा आहे त्याला जाऊन हार घालणार आहोत आणि त्याच्यानंतर इथे पुन्हा येऊन मग आपल्याला फोटो एकत्रित काढू आणि मग आपण आपापल्या घरी जाऊया. तर मी माझे मित्र अरविंद भंडारे सरांना आमंत्रित करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाची सांगता करावी.
साधारणपणे वीस पंचवीस दिवसांपूर्वी पाली रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबईच्या ग्रुपवरती अशी चर्चा झाली की आपण सम्राट अशोक जयंती नालासोपारा स्तूपावरती साजरी करूया आणि एकमताने सर्वांचा निर्णय झाला आणि मग यामध्ये सत्तर ऐंशी उपासक येण्यासाठी तयार झाले, सर्वांनी नावं दिली आणि आज त्यातले बरेच लोक इथे उपस्थित आहेत. बऱ्याच लोकांनी इथे अल्पोपहारासाठी मदत देखील केली. त्यापैकी गौतम लिहितकर साहेब, अशोक कांबळे साहेब, सुचित पाटील, प्रशांत कांबळे, नागसेनजी गमरे, अरुण वाघमारे, माने साहेब असे बरेच आमचे उपासक आहेत संस्थेचे की ज्यांची नावं इथं सर्वांचीच घेता येणं शक्य नाही, परंतु आपण आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत आणि दरवर्षी आपण सम्राट अशोकांचा विसर पडू न देता या दिवसाला आपण जयंतीचं स्वरूप मोठ्या प्रमाणामध्ये आणलं पाहिजे आणि सर्व ठिकाणी आपापल्या एरियामध्ये देखील या जयंती उत्सव साजरे झाले पाहिजे. छोटेखानी का होईना, कारण याच महिन्यामध्ये पाठीपुढे आप बोधिसत्व बाबासाहेबांचा आपण जयंती उत्सव साजरा करतो आणि या जयंती उत्सवामध्ये आवाढव्य आपला खर्च देखील झालेला असतो. पुढे बुद्ध पौर्णिमा येणार असते. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण सम्राट अशोकांची देखील जयंती साजरी केली पाहिजे. आज तुम्ही जर बिहारमध्ये पाहिलं तर आज बिहारमध्ये सार्वजनिक सुट्टी आहे त्यांच्या सरकारकडून.
बिहारमध्ये सारीपुत्त मोगदलान दिवस साजरा केला जातो. आपण फक्त सारीपुत्त मोगदलानांना भेटायला केव्हा जातो? सांची महोत्सवाला जातो. फार कमी लोक येतात सांची महोत्सवात, पण विदर्भ विदर्भाकडून बरीच लोक असतात, कारण त्यांना सांची महोत्सव माहिती नाही. आपल्याकडे आता माहिती व्हायला लागलाय. तर दरवर्षी सांची महोत्सव देखील झाला पाहिजे. त्या ठिकाणी तुम्हाला सारीपुत्त आणि मोगदलान या दोन अर्ध भिक्षूंचे तुम्हाला धातुरक्षा पाहायला मिळतात, त्यांचं दर्शन होतं. त्या ठिकाणी तुम्हाला सम्राट अशोकांनी निर्माण केलेला सांची स्तूप, आजूबाजूची स्थळं देखील पाहता येतात, जसे की सारूमारू, स सतधारा, सोनारी, मुरेल खुर्द, अंधेर असे पूर्ण तुम्ही जर मध्य प्रदेश पाहिलात तर त्या मध्य प्रदेशाला स्तूपांचा प्रदेश जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आपलं भाग्य आहे की सम्राट अशोकांद्वारे निर्मित हा जो स्तूप तुम्हाला दिसतोय, धर्मराजिका स्तूप, तो आज आपल्या जवळपास आहे. तर या स्तूपाला देखील जयंतीच नाही तर इतर वेळी देखील येऊन वंदन करणं क्रमप्राप्त आहे. तर तुम्हा पुन्हा सर्वांचे एकदा आभार मानतो पाली रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबईच्या वतीने.